माणसं गप्पा मारताना तर दिसतच नाही ते.
नाही नाही.
पहिले अशी गप्पा वगैरे मारायची का, निवांत बसायची का?
अहो गप्पा म्हणजे लय गप्पा मारायची. गावात देखून गेलं एखाद्या वेळा गावात बसलं तर जेवण खाऊन माणसं जायची. अहो चौका चौकात येतो मग 5-25 5-25 माणसं, चार चार दोन चौकात माणसं 5-25 सगळी मिळून बसायची.
बर. हं.
तिथं काय असं तसं काय ना, हसत खेळत हे करत पुण्या मळ्यातनी राहायला घर गावात, पण जित्राब मळ्याने रानाने गोटा असायचं तिथं.
हं, हं. बरोबर. हां. हां, हां.
अहो मग ते काय मुलं, मग ते काय करायचं, त्या चौकात बसणाऱ्या लोकांनी ह्या चौकात बसल्या लोकांनी हे चला आज आमच्या चिवडा करायचा म्हणा. अहो ते चिवडा घ्यायचं, चुरमुरं घ्यायचं, फुटाणं घ्यायचं, डाळं घ्यायचं, ते घ्यायचं आपलं, ते रानात जायचं आपलं आयटबाज आपले त्या जनावराच्या गोट्यापाशी जाऊन ते गप्पा मारत मारत ते चिवडा करून चिवडा खायचे आणि गप्पा असल्या गप्पा मारायचे.
हां, हां. पण अलीकडे तसलं काय दिसत नाही.
आता कशाचं काय, अहो आता जेवण ते कोण आहे ते, अहो ते जेवताना देखून काय होतंय, ती सून लेक ती चुलीमोर जेवायची, गडी चाकरी लागणार जेवायचा, आता आम्ही बाबा इकडे जेवायचो.
हां.
अशी पहिली होती का आमच्या काळात. गडी असू द्या, भावभाव असू द्या, बाप असू द्या, ही बापाने लेकाने चाकरीच्या गड्याने एका पंक्तीला बसून जेवायचे.
बर.
आणि बायाने पण या सुनाने सासवाने लेकाने ही आपलं ती एक एक संघ जेवाय बसायची पंक्तीला.
पै बर.
आता तशी पंगत नाही.
बरोबर.
अहो इंदरकर ते कोण सांगतोय पंगत आहे का आता?
ना.
अहो ते इंदुरकराचं काय खोटं नाही तर मग ते खरंच पंक्ती जेवलं. दोन दुजं नाही, चाकरीचा गडी आहे म्हणून त्याला दोन दुजं नाही, लेकाची नाही, कुणाला नाही.
हं.
अहो पहिले ते दोन दुजं किंवा काहीच नव्हते त्या काळात.